आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
समाजाला मायबाप मानून प्रामाणिकपणे आपल्यासाठी लढत असताना त्यांनी एक खंत व्यक्त केली की मला एकटं पडायचा प्रयत्न केला जातो, मला एकटं पडू देऊ नका. आपण रोज हे गोखतोय, पण ज्यावेळेस साथ द्यायची वेळ येईल त्यावेळेस तुम्ही मागे राहू नका. कारण 7 ऑगस्टला, 9 ऑगस्ट काय करेंगे या मरेंगे, 9 ऑगस्ट क्रांती दिनची घोषणा होती. काय होती? करेंगे या मरेंगे. इतिहासात 7 ऑगस्टची घोषणा देशात फेमस झाली पाहिजे. लढेंगे और जितेंगे
हम सब जळेंगे.
7 ऑगस्टची घोषणा काय पाहिजे? लढेंगे या जितेंगे
हम सब जळेंगे.
तर आपण इतिहास घडवू शकणार आहे. चापले सरांनी मगाशी सांगितलं, मराठवाड्यातले 2016चे मोर्चे संपल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली सुरुवात मोर्चानं सोलापुरात झाली. तसंच ह्या रॅलीची सुरुवात आहे. आपण कसा प्रतिसाद देणार आहे तसे पुढे 7 दिवस चालणार आहे. मग ते सोलापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, सातारा आहे, पुणे आहे, नगर आहे, शेवटचा समारोप नाशिकला आहे. बांधवांनो, मी जे आता प्रश्न विचारतो त्या प्रश्नाची प्रामाणिकपणे इथून इथून उत्तर द्यायची मोठ्या आवाजात. माझ्या माईकच्या आवाजापेक्षा तुमचा आवाज मोठा पाहिजे. या देशातील निस्वार्थी आणि प्रामाणिक नेत्याचं नाव सांगा. बरोबर. या देशातील सत्ताधारी आणि विरोधकांना, नेत्यांना आणि सर्व पक्षाच्या लोकांना झोप न येऊ देणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. या जगात ऐतिहासिक सभा घेणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. ज्या शहरात हा नेता जातो त्या शहराच्या कलेक्टरला त्या शाळा आणि कॉलेजला सुट्टी द्यायला लावते त्या नेत्याचं नाव सांगा. बरोबर ना? त्या नेत्याच्या सभेला त्याच ताकदीनं मोहोळ मधले, मोहोळ तालुक्यातले सर्व बांधवांनी यायचे. सगळ्यात महत्वाचं सांगतो, आज फिरत असताना आम्ही त्या रोडने गेलो, बेगमपूर त्या रोडनं एंड आहे आणि इथून येताना सुरुवात पेनूरपासून तालुका आहे. 1 ऑगस्टला मनोज जरांगे पाटलांचा वाढदिवस आहे. आयुष्य वर्षानुवर्ष पिढ्याने पिढे नेत्याचे डिजिटल लावले, लावले का नाही? मनोज जरांगे पाटील का गरीब घरच्या म्हणून लावणार नाही का? एक डिजिटल एका गावासमोर आपण स्टँडवर रोडला लावू शकत नाही. 1 ऑगस्टला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि त्याच डिजिटलवर 7 ऑगस्टला चलो सोलापूरची घोषणा द्या. ऊसतोड कामगाराच्या पोराला जगात एक रेकॉर्ड झाला पाहिजे फ्लेक्स प्रत्येक गावात जिल्ह्यातल्या. आम्ही हे सगळीकडे आव्हान केलं, प्रत्येक गावात. काय अडचण आहे?
आपण लावतो नेत्याचे मोठमोठ्या जाहिराती देतो आपल्या इथे. मग एकदा होऊ दे नाही, पेपरला जाहिरात न एक रुपया खर्च न करता स्वखुशीनं किती लोक आले ते अंतरवाली सभेला सगळ्यांनी बघितले. ट्रॅफिक जाम झालं तर 7 तास ट्रॅफिक हलत नव्हतं त्या कारखान्यासमोरचं. मी स्वतः 13 तास, 13-13 तास लोक अडकले. असं नेतृत्व आपल्या समाजाला मिळालं. भ्रष्ट जेलमध्ये जाऊन आलेल्या नेत्याला लोक डोक्यावर गेले. साक्षीदार सगळे. मग हे गरीबाचे म्हणून तुम्ही डोक्यावर घेणार नाही का? म्हणजे खरं बोलू, बरं बोलू का खोटं बोलू, कसं बोलू? खरं बोलायचं ना. 3 पिढ्या गेल्या नाही ते आपण मागतोय, आणि आरक्षणावर माग म्हणल्यावर आपण काय करतोय, मागे सरकतोय. कोणच ठाम भूमिका घेतली नाही, ना विधानसभेवाल्याने घेतली नाही, आणि काल निवडून गेलेल्या लोकसभेवाल्याने घेतली नाही. सत्य परिस्थिती ना, कोण घेतले नाव काढते, पण ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता. अरे येडं समजतं आम्हाला. 2 वेळा प्रयत्न केलाय तुम्ही, टिकलं का? मग परत ते आम्हाला देतं का? कोण मागितलं 10% वरचा? त्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये लिहून ठेवलं आता की न्यायालयाच्या अधीन राहून, म्हणजे ज्यांना ज्यांना एसईबीसीतून आता आरक्षण 10% ज्यांनी ज्यांनी लाभ घेतले त्या आरक्षण जर उद्या कोर्टाने फेटाळलं तर तुमचे ऍडमिशन ते रद्द होणार नाहीत, पण तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही, त्याला ओपन सारखी फी भरावं लागणार. टिकाऊ आरक्षण घटनेतलं कोणतं आहे? ओबीसी आहे. आणि ओबीसी मध्ये आहे हा आपला इतिहास आहे. नोंदी कुठे सापडले? ओबीसी मध्ये सापडलेच नाहीत. सचिन आमचा बसलाय, नाना आहेत. किती झाले आपले दाखले अंकोलीचे? 300 दाखले अंकोलीमध्ये मिळाले. कुठे होत्या नोंदी? अंकोली ग्रामपंचायतला होत्या का आमच्या घरी होत्या? सरकार दरबारी होत्या. 58 मोर्चाची नोंद जगाने घेतली, नोंदी येत आहेत, सरकार तरी पण आपली नोंद घेत नाही. सत्य परिस्थिती ना. आपण त्याच ताकदीनं व्हॅलिडिटी पण सगळ्यांनी घ्यायची आहे. व्हॅलिडिटी लय महत्वाचं आहे. म्हणजे हे दाखला हा 1% आहे, व्हॅलिडिटी 99%. ज्याची जात पडताळणी होणार नाही त्याला ते दाखला मिळण्यात पॉईंट नाही. पण मी एवढं सांगतो, भविष्यात ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आपण जात पडताळणीसाठी, पण यांना सोडायचं नाही. आपली काहीतरी 52 गावं का 24 गावं तिकडे आहेत ना, 58 गावं, बरोबर ना? ते हैदराबाद गॅझेट जर लागू झालं तर त्या 58 गावात सुद्धा, कारण मागच्या बैठकीला गेल्यावर हा विषय आम्ही अंतरवाली सराटीत काढला होता, निजामकालीन आहेत ना ते, तर त्याला कंपल्सरी हैदराबाद गॅझेट लागू झाल्याशिवाय आपल्याला तिथे न्याय मिळणार नाही. आणि 100% त्या 58 गावाच्या सुद्धा गॅझेटमध्ये आपण पुढे होऊन लीडला घेऊन हा सगळा विषय संपवणार आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना शैक्षणिक आणि शासकीय सेवेमध्ये जाण्याकरता ह्या आरक्षणाचा लाभ घेणार आहे. तुम्ही म्हणत असाल की शिक्षक मंडळी घेऊन का फिरते, कारण आरक्षणाचा खरा लाभ खराच कोणापर्यंत पोहोचलाय तर ते सगळ्या शिक्षकांना माहिती आहे. म्हणजे प्राध्यापक गणेश देशमुख सर असतील किंवा मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले शिवाजीराव चापले सर असतील, हे माझ्याबरोबर जिल्हाभर फिरतात. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे बर्डे साहेब, 21 सप्टेंबर 2016 पासून ते आतापर्यंत लय नेता आले, पळून गेले. ह्या स्टेजवर कोण टिकलं नाही. पण सगळ्या नेत्याला धडकी भरवणारे आंदोलन ठरले. कुठल्या राजकीय पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या हातात इलेक्शन राहिले का मराठा समाजाच्या हातात राहिले? हे मोहोळनं दाखवून दिलं, बरोबर ना? मग त्याच ताकदीनं हे सगळ्या तालुक्याला जवळ सगळ्यात तुमच्या इथं बसलेला कुणाकडे गाडी नाही टू व्हीलर सांगा बरं. त्यामुळं कोण गाडी येणार आहे, काय येणार वाट बघून आपली आपली टू व्हीलर, आपलं आपलं कुटुंब घेऊन निघा. प्रत्येक घरात दोन तीन दोन तीन गाड्या आहेत. कुठल्या गाडीची वाट बघू नका. सगळ्यात पहिला मोहोळ. सोलापुरात कोण पाहिजे तर मोहोळ पाहिजे, कारण सोलापूरला कनेक्टेड तालुका कुठला आहे? उत्तर सोलापूर आणि मोहोळ. त्या त्या तालुक्यातल्या मिटिंग होतील आणि खूप मोठा प्रतिसाद आपण देणं काम आहे. महाराष्ट्राला वेगळी दिशा देण्याचं काम सोलापूर करत. चळवळीच्या इतिहासात एक वेगळं सुवर्ण अक्षराने नाव लिहायची तारीख म्हणजे कुठली असणार आहे? 7 ऑगस्ट असणार आहे. परत एकदा सांगतो, लढेंगे जितेंगे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.